दरवर्षीप्रमाणे आज आलेलो आहे दर्शनाला माझं काहीच नाही मी जेव्हा मंदिरातलं तेव्हा असं दर्शन घेतो हो आपल्याला जे पाहिजे असतं ते देवाला माहिती असते मी मनापासून नमस्कार करतो काय की निवडणूक पाहिजे आणि मी हेच सांगितलं निवडणूक आहे निवडणुकीसारखं लढलं पाहिजे युद्धासारखं नाही राहुल गांधी यांच्या विरोधात संजय गायकवाड यांनी एक आक्षेपार्ह विधान केलेलं आहे त्यांनी अनेक अशी विधानं केलेली आहेत पण या राज्यामध्ये गृहमंत्री नेमलेलेच नाहीत असं वाटायला लागलेलं आहे आपण पाहतोय बदलापूरमध्ये ज्या महिला पत्रकारांनी प्रश्न विचारला वामन मात्रेला आणि वामन म्हात्रे त्यांना विचारलं तुझ्यावर रेप झालंय का त्यांच्यावर अजून वामन अटक झाली नाही पण त्या पत्रकारावर एफ आय आर झालेली आहे पण गृहमंत्री नाहीच महाराष्ट्राला गृहमंत्री आज पुण्यामध्ये आहेत आहेत आणि का त्यांच्याकडे खातं आहे का पुण्यामध्ये तीन दिवसात तीन फायरिंगच्या घटना वेगवेगळ्या ठिकाणी घडलेल्या आहेत कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न कायदा सुव्यवस्था महाराष्ट्रात आपण पाहिलं असेल जणू काही गृहमंत्री नाहीच आहे महाराष्ट्राला असं सरकार चाललेलं आहे मला वाटतं महाविकास आघाडीचे सीट शेअरिंग आपल्याला माहिती आहे बरिच करत आहेत आणि लवकरच आपल्या समोर येतील आपल्याला सर्वांना माहिती आहे उद्धव साहेबांनी दोन अडीच वर्षात जे केलेलं काम आहे ते लोकांसमोर आहे बाकी महाराष्ट्राची जनता ठरवेल आम्ही ही निवडणूक स्वतःसाठी लढत नाही ना कुठच्या पदासाठी लढत आहोत ही निवडणूक महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढत आहोत मला वाटतं आपण एक पाहिलं असेल प्रश्न म्हणजे महायुतीचं मुख्य मंत्र मंत्र्यांचा चेहरा कोण महायुतीकडून कोण हाच चेहरा घेऊन जाणार का जो भ्रष्ट चेहरा आहे गद्दारांचा चेहरा आहे की चेहरा बदलणार आहे मला वाटतं पंतप्रधान महोदयांनी हे पण सांगितलं की झारखंड मध्ये आणि बर्मामधून लोक आलेले आहेत ते आपल्या सैन्यावर आक्षेप घेत आहेत का की संशय उचलत आहेत का की बॉर्डर कोण सिक्युअर ठेवत नाहीये जे घुसखोर आहेत त्यांना रोखण्याची जबाबदारी कोणावर आहे केंद्र सरकारवर आहे पण कुठेही जाऊन आता काही जे वक्तव्य येत राहिलेले आहेत मला ते लोक बघत आहेत ठाण्यामध्ये आनंदाश्रम मध्ये नोटा उलवण्याचा एक प्रकार घडलेला होता कारवाई झाली का महिला पत्रकार अशी यादी आहे काय थोडीफार इथे तिथे कारवाई दाखवायला आणि जे मिंदे आत करतात ते त्या दिवशी करून दाखवलं मिंदे हे स्वतःच्या परिसरात करत असतात त्या दिवशी हे आश्रमामध्ये केलं आश्रम के हे वाईट आहे पण उधळपट्टी पैशाची आशीच चालली सगळीकडे मायुतीचा कोण असणार आहे मायुतीचा कोण असणार आहे भ्रष्ट चेहरा आहे गद्दार चेहरा आहे गृहमंत्री नसलेले चेहरे आहेत असे कोण आहेत महायुतीकडून मला वाटतं महाराष्ट्र चेहरा ठरवेलच महाराष्ट्राला सगळ्यांचं काम माहिती महाराष्ट्राला उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीचं काम आहे पण मायुतीचा चेहरा कोण आणि दुसरं म्हणजे गेल्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्राला या गद्दार सरकारमध्ये भाजप प्रणित खोके सरकार आहे त्याच्यात काय मिळालं तुमच्याकडे अनेक तरुण तरुणांच्या खूप अपेक्षा आहेत त्यांना तिकीट मिळवून द्याल असं वाटत अशी अपेक्षा कोणी नाही आहे असे वरिष्ठ पण आहेत तरुण पण आहेत युवा पण आहेत महिला पण आहेत मला वाटतं पक्षप्रमुख बरोबर करतो काय फॉर्म्युला आहे जिंकण्याचा फॉर्म्युला आमचा आम जिंकण्याचा फॉर्म्युला असतो महाविकास आघाडीला जास्तीत जास्त सीट्स येतील आज तुम्हाला कुठचीही हेडलाईन मिळाले नाही मला वाटतं आम्ही सगळ्यांना ह्या देशाचे नागरिक म्हणून पाहतो आणि जे कोणी चांगलं काम करतो त्यांना योजना म्हणायचे पण आता मल मल ते पुन्हा मुख्यमंत्री आता होर्डिंग्सवर कोणाचे फोटो येतात कोणाला कार्यक्रमाला बोलवलं जातं नाही बोलवलं जात कोणाला मळमळत हे सगळं आता त्यांनाच माहिती बाप्पाची चरणी काय मागितलं मी काही नाही मनापासून नमस्कार केलं बस एवढं मनापासून नमस्कार केलं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्रात महाविकास आघाडीसोबत जास्तीत जास्त जागा okay, थँक्यू